2 जुलै 2025च्या सुधारित परिपत्रकानुसार हे इयत्ता पहिली दुसरीचे वेळापत्रक तयार केलेले आहे. या परिपत्रकानुसार प्रत्येक तासिका ही 35-35 मिनिटाची आहे आणि एकूण तासिका 9 आहेत. प्रत्येक जिल्ह्याची ही वेळ वेगवेगळी असू शकते, मात्र तासिका मात्र 35-35 मिनिटाच्याच परिपत्रकानुसार असायला पाहिजेत. साप्ताहिक तासिका मराठीच्या 16, गणित 10, इंग्रजी 9, कला शिक्षण 6, कार्यशिक्षण 3, आरोग्य व शारीरिक शिक्षण 3, ग्रंथालयाची 1 अशा एकूण 48 तासिका आहेत. या वेळापत्रकाची PDF description बॉक्समध्ये दिलेली आहे. ब्लँक वेळापत्रकाचीही दिलेली आहे. हे वेळापत्रक चौथीपर्यंत, याच्यामध्ये परिसर अभ्यास हा विषय आपण इथं लिहू शकतो. याची PDF आपण काढून याची प्रिंट काढू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये परिपत्रकाची PDF दिलेली आहे, ते आपण अभ्यास करू शकता त्याचा प्रिंट काढून. याच्यामध्ये AEPच्या तीन तासिका आहेत. AEP म्हणजे ॲडिशनल इनरिचमेंट पिरियड, अतिरिक्त समृद्धीकरण तासिका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. सृजन निर्मिती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये.